वायटी फॅमिली, तर स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आपल्याकडे साड्या आलेल्या आहेत, आपण त्या पाहूयात आज. ही बा येलो कलरची साडी आणि त्याच्यामध्ये असे गोल्डन कलरचे मोराचे वगैरे डिझाईन आहे. काठ तर आहे याला, एका साईडनेच काठ आहे मला वाटतंय. हे पहा असा काठ आहे गोल्डन कलरचं, त्याच्यावरती हे आणि त्याचा पल्लू पहा तुम्ही असा आहे. तर एवढं काय खास साडी तर नाही आहे, कापड एवढं काहीच म्हणजे भारीतलं नाही आहे, पण कॉम्बिनेशन छान आहे. पल्लू छान वाटतं या साडीचा. असा पल्लू आहे, तुम्हाला दाखवते मी. आणि पल्लू पहा तुम्ही असा याचा, या साडीचा पल्लू तर काय एवढा चांगला दिसतोय जरा पल्लू. कॉम्बिनेशन असं आहे तुम्ही पहा, येल्लो आणि गुलाबी. तर कशी वाटली सा साडी नक्की सांगा. आणि ही एकदम ग्रीन कलरची साडी इथून पहा, एकदम अशा, आणि त्याच्यामध्ये अशा छोट्या छोट्या आहे ना टिकल्यांच्या लाईन्स आहेत. तर त्याचा पल्लू पहा असा आहे, त्याच्यावर अशी ना म्हणजे एकदम पक्क्या स्टोनची अशी याला लेस लावलेली, लेस नाही आहे, मणी चिपकवलेले आहेत तुम्ही पहा. छान आहे या मण्यांची डिझाईन पण. आणि एकदम असा ग्रीन भडक कलर आहे हा. तर आता ही थोडीशी पार्टीवेअर साडी आहे. तर टॅसल वगैरे तर एका साईडने दोन साईडने आहे त्या एक एक. तर कशी वाटली तुम्हाला ही साडी नक्की सांगा. आपण पाहूयात आता दुसरी साडी. आणि ही तीन नंबरची साडी आहे. कलर कॉम्बिनेशन पहा, थोडंसं वरचं असं थोडंसं व्हाईट व्हाईट दिस दिसत आहे. आणि इथं मध्ये त्याला वेगळा पट्टा आहे आणि खालच्या साईडने एकदम डार्क पट्टा आहे, तुम्ही पाहू शकता. आणि पल्लू याचा हे पहा असा आहे, टॅसल लावलेले आहे त्याला टॅसल. आणि याचा कलर कॉम्बिनेशन छान आहे. आणि रनिंग पीस होता हा, काही कॉन्ट्रास्टमध्ये नव्हता कोणताही पीस, रनिंगच पीस होता या साडीचा. तर कशी वाटली ही पण साडी तुम्हाला नक्की सांगा. आणि ही पहा तिसरी साडी, डेली यूजसाठी ही साडी आहे. वर अशा थोड्या थोड्या थोड्याशा बुट्ट्या तुम्हाला दिसत असतील आणि खालच्या खालचा पोर्शन हा भरलेला आहे या साडीचा. आणि याच्यावर म्हणजे पल्लूला पल्लू असा पूर्ण भरलेला आहे ह्या ह्या डिझाईनने, तुम्ही पाहू शकता. आणि खाली अशी लेस लावलेली इथे, थोडीशी ब्रॉड लेस आहे. आणि रनिंगच पीस आहे याचा पण, याचा कॉन्ट्रास्टमध्ये नव्हता पीस, रनिंगच अशा साडीवरती जास्त करून तर रनिंगच पीस असतात. तर कसा वाटला हा कलर तुम्हाला नक्की सांगा. थोडासा असा निळसर कलर आहे या साडीचा. आणि साडेआठशे रुपये मला वाटतं किंमत आहे या साड्यांची. तर डेली यूजसाठी छान छान दिसतात या साड्या. तर चला भेटूयात आता आपण दुसऱ्या ब्लॉगमध्ये. आणि ही पहा आता दुसरी साडी आहे ही, आणि पिंक कलरची एकदम असा कलर आहे, मऊ सॉफ्ट एकदम त्याचं फॅब्रिक पण आहे. आणि तुम्ही पाहू शकता त्याच्यावर अशा बुट्ट्या आहेत. आणि इकडून त्याला असा काठ आहे, खालच्या साईडने थोडासा म्हणजे ब्रॉड काठ आहे याला, खालच्या साईडने तुम्ही पाहू शकता असा ब्रॉड काठ आहे. आणि ह्या साडीची किंमत आपण जर घेतली घ्यायला गेले तर मग आठशे नऊशे रुपये किंमत आहे. पण आता तो दुकानदार दुकान खाली करीत होता, त्यामुळं ही साडी त्यांनी फक्त चारशे रुपयाला घेतलेली आहे त्या कस्टमरने. आणि त्याचा पल्लू मी तुम्हाला दाखवते, चारशेच्या मानाने खूप छान साडी आहे.
आणि त्याचा पल्लू पहा तुम्ही, असा आहे याचा पल्लू, म्हणजे असा भरलेला आहे इथपर्यंत, त्याचा पोर्शन असा भरलेला आहे या साईडपर्यंत. आणि त्याचा पीस अशा कलरचा होता, तुम्ही पहा इथं पीस पीस अशा कलरचा होता याचा, म्हणजे कॉन्ट्रास्टमध्ये पीस होता. तर कशी वाटली तुम्हाला ही चारशे रुपयामधली साडी? तर मला तर छानच वाटली, कारण चारशे रुपयाच्या मानाने खूप छान साडी आहे, सॉफ्ट एकदम फॅब्रिक पण आहे आणि त्याच्यावर डिझाईन पण छान आहे. तर कशी वाटली तुम्हाला ही साडी नक्की सांगा. आपण आता पाहूयात नेक्स्ट साडी.